त्यासाठी अतिशय सुंदर अशी व्हिडिओ आहे हा प्राण्यांचं जीवनक्रम नेकलेसतात सर याच्यामध्ये रूपांतरणी कन्सेप्ट आहे रूपांतरणी कन्सेप्ट सांगायला मुलांच्या दृष्टीने की कुत्र्याची पिलं कुत्र्यासारखी असतात मांजराची मांजरीसारखी असतात पण फुलपाखराचं उदाहरण जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याची पिल्लं त्याच्यासारखी नसतात ती अळीच्या स्वरूपात असतात मग अळीपासून एकदम ट्रान्सफॉर्मेशन फुलपाखराचं कसं होतं त्या मुलांना मोठ्या स्वरूपामध्ये दाखवण्यासाठी म्हणजे काही व्हिडिओ आपण केलेला आहेत पूर्णतः स्टुडंट सेंटर्ड जी क्लासरूम आहे मुलांच्या ॲक्टिव्हिटीजला खूप वाव आहे तर हे प्रत्येक मुलांच्या स्क्रीन वरती विजिबल होईल आणि प्रत्येक मुलं सोडवू शकतात आणि त्यांनी जे सोडवलेलं आहे ते प्रत्येकाचं म्हणजे पर्सनली तिथे जाऊन बघण्याची गरज नाही आपण स्क्रीन मधून ऑपरेट करू शकतो असेल घेतला तर त्याच्यावर आपल्या भारताचा नकाशा ते ड्रॉ करू शकतात म्हणजे त्यांना त्याच्यावरचे खंड वगैरे सगळं पाहता म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे सगळे ग्रह ते या ठिकाणी पाहू शकतात पण बघू शकतात लॉक्रेपर पण त्यांनी सगळ्या गोष्टी करतात हा कोणता ग्रह बाळांनो कोणता ग्रह आहे आता त्याच्यामध्ये आपला भारत देश होता

कोणी घेई ना पुढा कार सार मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लायंगे शिवाजी कोण त्यानं विधाव उचलला ना व त्याच अफजल खान जित्ता जाकता जनू बोला चाती बाला महरबा, जाले खान खान ठोकून मोठ्या दुर्मीन घोड दड पायदला पापेक्षळ वाटेत भेटेल त्याला चिरडी खेचीत खानाची सेना निघाली गावं लुटली जेवढं उद्धवस